शोएब कुरेशी AG Patil Shri 2025चा विजेता. गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी KLE शाळेच्या मैदानावर घेण्यात आलेल्या पश्चिम महाराष्ट्र राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत शोएब कुरेशी हा AG Patil Shri 2025चा मानकरी ठरला. या स्पर्धेत 105 स्पर्धकांनी भाग घेतला होता. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद व उमरगा येथून स्पर्धक भाग घेतले होते. या स्पर्धेसाठी 2 लाख रोख स्वरूपाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, सिद्धेश्वर पाटील, शिवानंद पाटील व राजकुमार पत्रकार सुरवसे उपस्थित होते. स्पर्धा सहा वजनी गट ते 55 ते 75 किलो वरील घेण्यात आले. प्रत्येकी गटात पाच बक्षिसासह सन्मान चिन्ह ठेवण्यात आले होते. सहा गटातील प्रथम विजेत्यामध्ये पुन्हा एकदा स्पर्धा घेण्यात आली व त्यात शोएब कुरेशी हा टायटल विनर ठरला, तर अकबर कुरेशी याला उपविजेता म्हणून घोषित करण्यात आले. बेस्ट पोजर अभय जगताप तर मोस्ट इम्प्रूव्हमेंट मनोहर लाड याला देण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्रमोद काटे, रामकृष्ण चितळे, नरेंद्र कदम, राजेश रागडे, शफी शेतसंधी, उदय पालकर, रवींद्र आरते, नजीर शेख, शिरक गडसिंग, अखिल बडेघर यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवानंद पाटील व रविकांत पाटील यांनी परिश्रम घेतले.
आपण सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सदस्य रतिकांतजी पाटील, राष्ट्रीय पंच सफी शेषनजी यांचा आम्ही विशेष